कवठा बहादूर गावात पाण्याची भयान टंचाई, विवाह जुळणे झाले कठीण. अकोला जिल्ह्यातील तह बाळापुर तालुक्यातील कवठा बहादूर या गावात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली असून गावकऱ्यांना आजही 1.5 किलोमीटर अंतरावरून हंडाभर पाणी आणण्यासाठी मन नदीच्या पात्रामध्ये पिण्याच्या पाण्याकरिता जिऱ्याचे गड्डे खोदावे लागत आहे. या गावात विहीर, बोरवेल आणि आरो प्लांट असतानाही नागरिकांना पाण्यासाठी अशा प्रकारची हाल अपेष्टा सहन करावी लागत आहे. या पाणी टंचाईमुळे गावातील तरुणांचे विवाहही अडथळ्यात आले आहेत. ग्रामस्थांनी बोलताना सांगितले की या गावात गेल्या अनेक वर्षापासून पाण्याच्या टंचाईमुळे मुलांच्या लग्नासाठी सोयरीक जुळत आहे. मात्र पिण्याच्या पाण्याच्या समस्येमुळे मुलगी द्यायलाही मुलीचे आईवडील नकार देत आहेत. त्यामुळे मुलांच्या सोयरीक जुळणे सुद्धा कठीण झाले आहे. गेल्या 50 वर्षापासून अधिक काळ गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. गावातून मन नदी वाहते, मात्र त्यातून पाणी गाळून पिणे हेच त्यांचे वास्तव्य आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीने लक्ष घालून या गावातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी ठोस पावले उचलावी अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे. Bureau report, India news Marathi.
Tayde कवठ्यावरून बोलत आहे. पाण्याची खूप टंचाईत आहे. मी नांद्याला आले तेव्हापासून आजपर्यंत पाणी येईन येईन करता करता शेवटी झालं, म्हातारी झाली ना आता पुताची झाली, पण पाणी काही आलं नाही.
म्हातारी झाली.
वारीचं पाणी यायला 15 दिवस झाले, ते पाईप टाकेलात, पण अजून काही होईन सुविधा. असं वाटते शेवट शनी सुविधा पाहून मेलो पाहिजे असं वाटते. ना तर पुताच्या राज्यात पाणी तरी आलं पाहिजे, आपल्याला नाही आलं तर. हे आखरी इच्छा आहे.
मी निर्मलाबाई घ्यारे कवट्याहून बोलत आहे. पाण्याची खूप आमच्या गावात पंचायत आहे. माझ्या लग्नाला 50 वर्ष झाले. डोक्षारच पाणी आहे. एवढा हिरा करतात, इथलं सग इथलं सग पाणी लागते त्याले, इथलं इथलं पाणी शिपीनं काढा लागते. याच्यामुळे आमच्या गावात पोरगी संबंध येतात करायले, पण संबंध होते, फिट होते, फायनलवर काम येते, अधिक चौकशी करतात. तर म्हणतात तुमच्या गावात नदीचं पाणी आहे, आम्ही पोरीला कसं द्यावं तुमच्या गावात. याच्यामुळे काही पाण्याच्यामुळे आमच्या गावात काही संबंध होऊन नाही राहिले. अशी आमची विनंती आहे की वारीचं पाणी आमच्या गावात लवकर यावा. रस्ते खंदून ठेवले, सारे क्षेत्र क्षेत्र पाडून ठेवले, सडका निरा खराब केले, आम्हाला चालता येत नाही वाटीनं. गाडं कसं आणा, पायदल कसं चाला, लेकरं नाही चालता येत, लेकरायले महिन्यात पडली, टोंगे फुटले, अधिक काय करा.
12-12:30चा टाईम हा. एवढ्या उन्हात आम्हाला असा नदीत यावं लागते पाण्यासाठी. घरी म्हटलं पाहुणे रावणे येऊ की मिस्त्री असो की काही असो, सगळं धंदा धुपा सोडून आम्हाला या पाण्यासाठी यावं लागते. आमच्या गावात भलकशी पाण्याची टंचाई आहे. रोज भतलं घोटा घोटानं पाणी भरावं लागते, नंबर लागत नाहीत. भलकशी म्हणजे आमच्या गावात अशी व्यवस्थाच नाही पाण्याची काही. पाणी असो, पाऊस असो, उन्हाळा असो, काही असो, पाण्याला आम्हाला याच लागते. पाण्यासाठी लेकराचे शिक्षण पण कमी होऊ राहिले याच्यात, काऊन की लेकरा बाकरा सुकट पाण्याला आणावं लागते आम्हाला. बस झालं ना बा. सरकारले आम्हाला असं वाटते की पाणी द्या, अशी विनंती करतो आम्ही त्या सरकारले की आमच्या गावात पाणीच नाही, त्यांना आम्हाला पाणी द्यावं.
हे पाणी 20-25 वर्ष झाले पाणी प्यायचं आहे. हे आम्हाला काय त्रास होते काय नाही, गोळे होतात त्याच्यात पोटात, कुत्रे पेतात, जनावरं पेतात, एवढा त्रास आहे कवठ्या गावात की खूपच. विहिरी आहेत दोन, काय त्रास हे आमच्याच्यानं सोसवल्या नाही जाऊ राहिला. आता काय करा, मला लग्न झालं तेव्हापासून हे पाणी प्यायला लागू राहिलं, पोटात त्रास होते. सरकार काही लक्ष देऊन नाही राहिला, याचं तुम्ही पहा आता काय करा. सरकारनं आरोपलांसाठी पाणी केलं आहे आमच्या गावात, कवठा गावात, पण ती बंद आहे. पाणी प्यावं लागते आम्हाला.